मी बोरकर गुरुजी, विश्वज्योतिषाचार्य, ब्रह्मांड ज्योतिष कार्यालय, मुक्काम पोस्ट रावेर, जिल्हा जळगाव, महाराष्ट्र. 4255008 हा रावेरचा पिनकोड नंबर आहे आणि माझा मोबाईल नंबर आहे 9850015558 8. व्हॉट्सअप नंबर पण हाच आहे, 9850015558 8. मला प्रत्यक्ष भेटायचं असेल तर अगोदर मोबाईल करून यावं. ब्रह्मांड ज्योतिष कार्यालयाची कुठेही शाखा नाही. माझ्यामार्फत कोणीही मार्गदर्शन करत नाही, मी स्वतः करतो. बुधवारी ब्रह्मांड ज्योतिष कार्यालयात सुट्टी असते. आजचा कार्यक्रमाचा विषय आपण अपघात भयाविषयी करणार आहोत. आणि कार्यक्रम सुरू करण्यापूर्वी माझी पत्नी स्वर्गीय सौ निर्मलाबाई बोरकर यांना अभिवादन करूया आणि आजच्या कार्याला सुरुवात करूया. वर्तमान स्थितीत आपण पूर्ण हिंदुस्थानचा विचार जरी केला तरी प्रवासी वाहतूक मोठ्या प्रमाणावर झालेली आहे. माल वाहतूक तर आहेच, पण प्रवासी गाड्या, टू व्हीलर गाडी, फोर व्हीलर गाडी, अन्य गाड्या याच्यापासून आपण जर बघितलं गेलं तर वाहतूक मोठ्या प्रमाणावर वाढलेली आहे. रस्ते पण रुंद होत आहे, अरुंद रस्ते मोठे रस्ते होत आहे आणि गाड्यांची संख्या दिवसेंदिवस वाढत आहे. असं असताना मात्र त्याच प्रमाणात मोठ्या प्रमाणात अपघात भयाची संभावना पण निर्माण जास्त झालेली आणि अपघात भय पण मोठं चिंतनीय झालेलं आहे. आपण वर्तमानपत्र उघडलं तर निदान त्याच्यातला पाव भाग आपण वर्तमानपत्राचा हिस्साचा बघितला तर अपघात भयानीच रकाने भरलेले असतात, घटनांनी त्याच्यामध्ये बातम्या वृत्त असतात. मग हे अपघात का होतात याच्याविषयी आपण निरनिराळे तर्क वितर्क आपण करत बसतो. सरकार म्हणते सीट बेल्ट लावा, वेग मर्यादा ठेवा, परंतु रस्ते पाहिजे तर साईड पट्ट्या नसतात, कुठे काम चालू आहे, कुठे व्यवस्थितशीर नाही आहे, उंच सखल भाग आहे, अशामुळेही अपघात होतात. जो तो ज्याच्या त्याच्या मनाप्रमाणे विचारशक्तीप्रमाणे या अपघाताची मीमांसा करत असतो. परंतु आम्ही ज्योतिषी आहोत. आम्ही ज्योतिषी असल्याकारणाने या ज्योतिष माध्यमाच्यातून आम्ही याचा अपघाताची जी मालिका एकसारखी चालू राहते. काही वेळेला आपण जर बघितलं तर दररोज मृत्यूची संख्या ही वाढणारी आहे. याचा विचार आम्ही ज्योतिषशास्त्राच्या माध्यमातून विचार करतो आणि याच्यातून संशोधन करता आणि संशोधन आपण पण करावं असं मला सांगायचं आहे. ज्या वेळेला आपण टू व्हीलरचे अपघात होतात, फोर व्हीलरचे होतात किंवा अन्य जणांचे होतात, तर याच्यामध्ये जे काही नंबर असतात गाडीचे, वाहन नंबर असतात, त्या वाहन नंबरामुळे अपघात होता असं माझं मत झालं आहे आणि ती प्रतिक्रिया मी तुमच्यासमोर मांडण्याचा प्रयत्न करतो आहे. कारण ज्या ज्या ठिकाणी अपघात झाले आणि ज्या ज्या ठिकाणी मृत्यू झाले या अपघातामध्ये, त्या अपघातामध्ये आपण जर बघायला गेले तर त्यांची जी वाहन क्रमांक संख्या जी आहे ती नेमकी चुकीची मला आढळून आलेली आहे आणि ती मृत्यूकारकच आहे असे मला निदर्शनास पण आलेलं आहे. त्याचप्रमाणे आपण जर बघायला गेले तर टू व्हीलरची संख्या आपण बघितली तर टू व्हीलरची अपघात संख्या ही जास्त आहे फोर व्हीलरच्या मानाने. फोर व्हीलरच्या मानाने टू व्हीलरची संख्या जास्त असताना त्यांच्याही नंबर प्लेटचं संशोधन करत आपण केलं आणि वाहन चालवणारा मनुष्य तिथे तो वाहन चालवणारा एक असतो किंवा मागे प्रवासी बसलेला असतो किंवा त्यांच्याच परिवारात एखादी मनुष्य बसलेला असतो आणि तो अपघात होतो. तर अपघात होत असताना वाहन क्रमांकाकडे दृष्टी आपण घेतली आणि त्यांचं संशोधन केलं तर नेमकं जे वाहन क्रमांकामध्ये काही 4 अंकी वाहन क्रमांक असतात, 2 अंक हे स्टेटचे असतात, राज्याचे असतात, परंतु स्टेटचे तर हे कायमस्वरूपी आहे, ते कोणाला बदलवता येणार नाही आणि कोणी बदलू शकत नाही. आणि जे 4 क्रमांक असतात बाजूचे शेवटचे 4, त्याच्यामध्येच आपण ज्योतिषशास्त्राच्या दृष्टिकोनातून विचार केला गेले तर ते अपघाताची संख्या आणि त्यांची ज्योतिषशास्त्राप्रमाणे त्याचं परीक्षण हे अगदी तंतोतंत ठरते. आता मग अपघात होऊ नये याच्यासाठी माझं मार्गदर्शन आहे की तुम्ही योग्य तो गाडीचा नंबर घ्यायला पाहिजे. गाडी ज्याच्या नावावर खरेदी करायची आहे त्याची जन्मकुंडली पाहून त्याच्या जन्मकुंडलीमध्ये जे मृत्यूकारक किंवा शत्रुकारक किंवा जीवनाच्या उत्तरार्धी अल्पायुष्यकारक जे काही अंक येतात जन्मकुंडलीच्या माध्यमातून ते आज अंक अजिबात नसावेत. आता अजिबात नसावेत तर याच्यामध्ये असंही होईल आपल्याला की सरकारकडून जे अंक येतील ते तुम्हाला घ्यावं लागते. हे जितकं खरं असलं तरी पण काही वेटिंग करावी, आपला अंक येईस तर पावतर ते अंक आलं की मग आपण ते घ्यावं असं मला तुम्हाला सांगावं असं वाटते. आता याच्यामध्ये जन्मकुंडलीच्या माध्यमातून केलेलं निदान हे तुम्हाला अधिकाधिक सुरक्षितरित्या प्रवास करण्यासाठी, तुमचा जीव वाचवण्यासाठी, जीवाचं रक्षण करण्यासाठी, तुमचं, तुमच्या फॅमिलीचं, तुमच्या मागे जे प्रवासी बसतात त्याचं, फोर व्हीलरमध्ये 5-7 प्रवासी असतात, लक्झरी पण असते. आता लक्झरीचा विचार केला तर, यात्रा कंपनीचा विचार केला तर त्यांचे कुंडली मात्र वेगळी काढावी लागते आपल्याला. परंतु जे खाजगी वाहन आहे तुमचे, तर ज्यांच्या नावावर हे गाडी आपण घेतात त्यावेळेला आपण तिचे हे पाहिलं पाहिजे की अंक कोणते घ्यावे. आता या ठिकाणी अपघात भयाच्या ठिकाणी आपण जाऊन परीक्षण केलं आणि त्याच्यामध्ये काही मृत्यू आले तर नेमके मृत्यूकारकच अंक मला आढळून आलेले आहे अधिकाधिक, आणि मी ते संशोधन करण्याचा आणि शोधन करण्याचा नेहमी प्रयत्न करीत असतो. आमचे नातेवाईक होते, माझाच मावस भाऊ होता, त्यावेळेला त्याला मी नाही सांगितलं, पण तो आग्रहाने त्याने तेच अंक घेतले आणि त्याचा अपघातामध्ये जीव गेला. त्यालाही आता 3-4 वर्ष झालेले आहेत. दुसरी गोष्ट, माझे मित्र होते जयेश अग्रवाल, हे नाशिकचे होते. नाशिकला आमची भेट नेहमी व्हायची, परंतु ह्या याच्यामध्ये मी घरी आल्यावर मला फोन आला तिथल्या मॅनेजरचा की तुम्हाला जयेश ची पत्नी तुम्हाला भेटायला आली होती, पण तुम्ही निघून गेलेले होते. मग त्यांचा अपघात कसा झाला त्याचं वर्णन त्यांनी केलं त्यावेळेला. तर त्यावेळेला ज्या ठिकाणी पूल होता आणि त्या पुलाखाली पाणी वाहत होतं, त्या पाण्याच्या माध्यमातून तिथेच त्यांचा फोर व्हीलरचा अपघात झाला आणि ती गाडी त्या नदीमध्ये कोसळली आणि त्यांच्यामध्ये पतीचा मृत्यू झाला, ती पत्नी वाचली थोडक्या याच्याने आणि मुलगा पण वाचला. आता या ठिकाणी मग आम्ही काय प्रयत्न केला की त्या मुलीची कुंडली आणि त्या मुलाची कुंडली आणि तिच्या पतीच्या कुंडलीचं परीक्षण करता तर पतीच्या कुंडलीमध्ये जे अष्टमस्थान, षष्टमस्थान, वयस्थान आणि अल्पायुष्याचं स्थान, आयुष्यस्थानाचं केलं तर त्या ठिकाणी चांडाळ योगाची आणि मंगळ प्रभावित असलेली, नीचेचा मंगळ असलेली ती कुंडली असल्याकारणाने तेच अंक त्यांच्यामध्ये होते आणि म्हणून त्यांचा मृत्यू झाला. आता हे दोन जण कसे वाचले आपण पाहायला गेले तर दोन जण <clears throat> हे वाचत असताना आपण जर त्या ठिकाणी गेले तर वास्तविक यांचाही मृत्यू होणं अगदी साहजिकच होतं, परंतु यांचं आयुष्यमान भरपूर होतं, आयुष्यमानाची गती भरपूर होती, त्यामुळे हे वाचले. आणि यांच्याकडे पूजा उपासनाचा मार्गही होता, कर्मकहाणी पण होती आणि जे जयेश वारले ते नास्तिक विचाराचे होते, त्यामुळे ती कर्मकहाणी पण आपल्याला त्या ठिकाणी गृहीत धरावी लागेल, त्याचं पण परीक्षण आपल्याला करता विचारात घ्यावं लागेल एवढंही नक्कीच. आता काय असते की बहुतेक जण जे मिळेल ते आकडे घेतात, ही गोष्ट वेगळी, पण काही लोक काय करतात की आपला वाढदिवस आहे, वाढदिवसाचे जे अंक आहे, तारीख आहे वाढदिवसाची, त्या तारखेनुसार अंक घेण्याचा प्रयत्न करतात आणि ते चालतात. असे अनेक जण आहेत, त्याबद्दल काही तथाकथित ठराविक लोक आहे असं काही नाही, परंतु बहुतांशी माझ्या या ठिकाणी म्हणजे आपल्याला गणती करताना अधिकाधिक लोक जर बघायला गेले तर त्यांच्या वाहन क्रमांकामध्ये जे बघितले तर त्यांच्या जन्मतारखाच चाच असतो. आता जन्मतारीख असली म्हणून ती शुभ असते असं नाही. एखाद्याचा अमावस्याचा जन्म असतो, ग्रहणयोगाचा जन्म असतो, कट्यार योगाचा जन्म असतो, अल्पायुष्य योगाचा जन्म असतो किंवा ग्रहण योग, दुय्यम ग्रहण योग असते, एक चक्रीवर्ती योग असतो किंवा शनिमंगळाच्या याच्यामध्ये किंवा जन्मतः साडेसाती असते. तर अशा योगामध्ये जन्मचे तारखा घेऊन काही उपयोग नसतो, ते मृत्यूयोगाच्याच तारखा असतात आणि त्याच्यातच त्यांचा अपघात भयाची संभावना अधिक असते आणि यथाकथाची मृत्यूची संभावना देखील वर्तवायला काही हरकत नाही, असे ते आपल्याला ज्योतिषशास्त्रात बघायला मिळतात. काही लोक काय करतात की त्यांचा घर क्रमांक असतो किंवा मुलांचा जन्मतारीख असते, वाढदिवसाच्या तारीख असते. काही लोक लग्नाच्या तारखासुद्धा वाहन क्रमांकात घेण्याचा प्रयत्न करतात. आता लग्नाची तारीख म्हटली तर मला पुष्कळांनी म्हटलं का हो लग्नाची तारीख म्हटली तर शुभयोगाची आहे, मग त्या अशुभ योगाचं कसं होईल? आता लग्नाची तारीख तुमची शुभ असली तर ती लग्नाच्या वेळचं शुभ आहे, इतराच्या वेळेला नाही. तो आउट घटकेचं लग्न आहे ते. आयुष्यभर तुम्ही विवाहित असला तरी लग्नाची जी कुंडलीची तारीख आहे ती तुमच्या जन्मकुंडलीशी मॅच होते का? आधीच तर तुम्ही गुणमिलनानुसार विवाह करतात, ते चुकीची पद्धत आहे. त्यामुळे तुमची लग्नाची तारीख गुणमिलनाने बघायला गेले तर ती चुकीचीच ठरते ना. तुम्ही दोघांच्या कुंडली जर काढले, इच्छित वर आणि इच्छित वधूच्या कुंडलीमधून, आणि त्याच्यातून मग आपण परीक्षण केलं तर ते शुभयोग विवाह ठरतो. आता एवं नाही, गुणमिलनानुसार विवाहाची तारीख योग्य निघतच नाही असं माझं ठाम मत आहे. आणि हे ज्योतिषशास्त्राला पण मान्य आहे, कारण मुळातच गुणमिलन हे ज्योतिषशास्त्राला मान्य नाही आहे. गुणमिलन कुठल्याही ज्योतिष ग्रंथामध्ये लिहिलेलं नाही आहे. गुणमिलनामध्ये ग्रहयोग बघितले जात नाही, गुणमिलनामध्ये कुंडली बघितली जात नाही, गुणमिलनामध्ये त्या वेळेचे ग्रहयोग बघितले जात नाही, गुणमिलन पतीला शुभ आहे का पत्नीला शुभ आहे हे बघितलं जात नाही. नुसतं त्या तारखेवरून ते गुणमिलन होत असते. म्हणून नुसत्या तारखेला तर अनेक लोकांचा जन्म झालेला असतो, त्या तारखेला अनेक लोक मृत्यू पावतात, त्या तारखेला अनेकांचे अपघात झालेले असतात, त्या तारखेला जय पराजय अनेकांचा होत असतो. म्हणून ती तारीख शुभ असते असं नाही. कुंडली मिलन आपल्याला आपल्या कुंडलीच्या ग्रहयोगाच्या सान्निध्यातून आपल्याला बघायला हवं. आता काहींची मकर रास असते, कुंभ रास असते, त्यांचा तो स्वामी शनीच असतो. आणि हा जर शनी मृत्यूच्या ठिकाणी असलं तर तुम्हाला अपघात होईल, जबरदस्त अपघात होईल, परंतु मरण येणार नाही. हातपाय तुटेल, काही तुटेल आणि त्याच अवस्थेत तुम्हाला राहावं लागेल. मंगळ नीचेचा असला तर तुमचा ऑपरेशन होईल, त्यात बुध जर आला तर डोक्यावर पडण्याचा धोका होईल आणि त्यात जर चंद्र आला तर मग मानसिक चिंता, व्यथा, वेडेपणा येईल. आणि हे तर मनुष्याचं झालं, परंतु स्त्रीविषयी आपल्याला एक वेगळं या ज्योतिषशास्त्राच्या माध्यमातून बघावं लागतं. कारण काही स्त्रिया गर्भवती असतात, त्यांच्यामध्ये काही दिवस झालेले असतात, महिना, 2 महिने, 3 महिने असे असतात. त्यावेळेला मग काय कराल? त्यावेळेला आपण जे काही वाहन घेणार असणार आणि जे पती पत्नी दोघांच्या मिळून शुभ तारखा, शुभ नंबर कुठे निघत आहेत ते आपण बघायला हवे. आता हे शुभांक याला म्हणायला हवं. हे सुरक्षित अंक असतात, वाचवणारे अंक असतात, तुमचं संरक्षण करणारे असतात, वाहन क्रमांक असतात. या वाहन क्रमांकाबरोबर गाडी खरेदीच्या तारीख पण अगदी योग्य हवी आणि योग्य वेळ हवी. आता तुम्ही म्हणाल की योग्य वेळ कसे, मग निदान ज्या वेळेला तुम्ही पेमेंट करतात, पैसे देतात, त्यावेळेला तुम्ही गाडी केव्हाही येऊ, परंतु पेमेंट केला म्हणजे ती तुमची गाडी नावावर झाली, तुम्ही मालक झाला आहात. मग पेमेंट करतानासुद्धा आपल्याला ज्योतिषशास्त्राच्या माध्यमातून कोणत्या वेळेला पेमेंट करावं, कोणत्या वारी पेमेंट करावं, कोणत्या वेळेला टायमाला पेमेंट करावं हे बघायला पाहिजे. मकर कुंभ आपण घेतलं तर सायंकाळी पेमेंट करायला हवं, आपण धनु मीन घेतलं तर सकाळी पेमेंट करायला हवं आणि कर्क घेतलं तर रात्रीच्या वेळेला पेमेंट करावं. निदान रात्रीच्या वेळेला त्या दुकान किंवा ऑफिस किंवा त्यांचं कार्यालय बंद असेल तर आपण ती रक्कम काढून ठेवायला पाहिजे आणि त्याच्यावर नाव लिहून ठेवायला पाहिजे की यांना हे दिलं आहे. तेवढं केलं तरी पुरेसं आहे, कारण ती सुरुवात असते आणि सुरुवात हीच योग्य शुभ मुहूर्ताची पाहून, तुमची संरक्षण करणारी पाहून तुम्हाला हिताची अशी आपल्याला पाहायला असते. आणि हे मात्र याच्यासाठी जाणकार ज्योतिष आपल्याला लागतो. जाणकार ज्योतिष असल्याशिवाय आपल्याला कळत नाही. जन्मकुंडलीतून आपल्याला ज्या वेळेला जन्मकुंडली असते, परंतु जन्मकुंडलीतून सर्वच भाव वर्तित होतात असं नाही. आपल्याला ज्या वेळेला वाहन घ्यायचं आहे, वास्तू खरेदी करायची आहे किंवा आपल्याला मोठी खरेदी करायची आहे, सोन्या चांदीची खरेदी करायची आहे, मोठ्या रकमेची खरेदी करायची आहे, तर आपल्याला ज्योतिषशास्त्राच्या माध्यमातून आपल्याला आपल्या नशिबात काय आहे, दैवात काय आहे हे बघायला हवं. आपल्या दैवात जर वाहन योग नसेल तर वाहन अजिबात खरेदी करू नका. तुमच्या नावावर नाही, पत्नीच्या नावावर नाही, इतरांच्या नावावर तुम्ही खरेदी करू शकता. आता या ठिकाणी मग काय होतं की ड्रायव्हर आलो, ड्रायव्हर चालवतो गाडी, मग ड्रायव्हरला हा गाडी शुभ आहे का अशुभ आहे हे पाहणं काही जरुरीचं आहे. परंतु जे रोजंदारी ड्रायव्हर असतात किंवा आपण 2-4-8 दिवसासाठी ड्रायव्हरला ड्रायव्हिंग करायला देतो, त्यांच्यासाठी काही पाहायची गरज नसते. परंतु ज्या कंपनीमध्ये असतात, ज्यांचे पगारावर जे आहे त्यांची मात्र कुंडली आवश्यक आहे. तर अशा कुंडल्या अहमदाबाद, गुजरात राज्यामध्ये पाहायला जास्त मिळतात. तिथे साधारणतः भांडेवाली ठेवली, धुणावाली ठेवली, कर्मचारी ठेवली तरी त्याच्या कुंडल्या काढूनच ते ठेवत असतात. आणि जास्तीत जास्त आपण जर हिंदुस्थानचा विचार केला तर गुजरात राज्यामध्ये कर्मचारी नोकरवर्ग ठेवत असताना त्यांच्या कुंडलीच्या नुसारच ते तिथे ठेवले जातात, एवढं आहे मस्त. तर अजूनही मला तुम्हाला सांगायचं आहे की वाहन करत असताना मग वाहन कोणत्या रंगाचं घ्यावं, काळ्या रंगाचं, पिवळ्या रंगाचं, लाल रंगाचं, हे पण आपण बघायला हवं. नुसतं वाहन क्रमांक बघून चालत नाही, वाहनाची तारीख, खरेदीची तारीख बघायला पाहिजे. वाहन कोणत्या वेळेला पेमेंट केलं हे बघायला पाहिजे. वाहन घरी आणताना कोणत्या दिवशी आणायला पाहिजे हे पण बघायला पाहिजे. वाहन बाहेर काढताना कोणत्या दिशेकडून कोणत्या दिशेला जायला पाहिजे हे पण पाहिजे. त्याचप्रमाणे पार्किंग पण पाहिजे. पार्किंगसुद्धा सुरू करताना तो दिवस आपण पाहायला पाहिजे. मग नंतर पाहण्याची काही गरज नसते. परंतु ज्या दिवशी तुम्ही पार्किंग सुरू करत असता त्या दिवशी वर्षाच्या दिवशी त्याच वेळेला आपल्याला तिथे थोडंसं पूजन अर्चन करून घ्यायचं असते. तुम्ही नुसते अगरबत्ती 2 फुलं ठेवलं तरी चालेल, गुळाचा नैवेद्य दाखवला तरी चालेल. जास्त क्रियाकर्मांतर किंवा पूजापाठ करण्याची गरज नसते, परंतु स्मरण ठेवलं पाहिजे. स्मरण हीच पूजा त्यावेळेला तिथे असते. आता आपण रंगाच्या बाबतीत जर पाहायला गेले तर रंगाच्या बाबतीत आपण पाहत घेत असताना जे काही मिथुन राशीचे लोक आहे, कन्या राशीचे लोक आहे, यांच्यासाठी कोणतं चालेल आपल्याला, त्यांना पिवळा रंग चालणार नाही, यांना गुरुवार अशुभ वार राहील. जे मेष राशी आहे, वृश्चिक राशी आहे, त्यांना बुधवार वाहन चालणार नाही, हिरवा रंग चालणार नाही. जे कुंभ राशी आहे, मकर राशी आहे, यांना लाल रंग चालणार नाही. त्याचप्रमाणे आपण अजूनही बघितलं तर तुला राशी आहे, वृषभ राशी आहे, यांना पांढरा रंग अत्यंत शुभ रंग आहे. त्यांना शुक्रवार अत्यंत शुभ रंग आहे. सूर्यास्ताची वेळ त्यांच्या दृष्टीने अत्यंत शुभ आहे. पांढरी फुलं त्यांना शुभ आहे. पांढरी वस्त्र त्यांना शुभ आहे. पांढरे जे जे काही अन्न असेल ते त्यांना शुभ आहे. शुक्रवारी सूर्यास्तानंतर मंदिरात जाऊन दर्शन करणं त्यांना शुभ आहे. पांढऱ्या वस्तूचा नैवेद्य दाखवणं त्यांना शुभ आहे. असं प्रत्येकाच्या राशीगत वेगवेगळं आहे, पण जन्माची राशी ही खरोखर आपली आहे का नाही हे बघायला मिळेल. काल माझ्याकडे एक पत्रिका आली होती, डॉक्टरांची पत्रिका. <clears throat> त्यांची पत्रिका त्यांनी ती सिंह राशीची दाखवली होती, पण माझ्या ह्याच्यात ती कर्क राशीची दिसत होती. परंतु ते शेवटी म्हणे नाही नाही सिंहच आहे, सिंहच आहे. मग ज्यावेळेला त्यांनी तारीख काढली तर त्या तारखेत ज्या पंडितांनी ते काढून घेतली होती तर त्यांनी तो आदल्या दिवसाचा वार धरला असल्याकारणाने त्यांची ती सिंहराशी आली होती आणि त्यांचा जन्म हा रात्रीच्या मध्यात झाला असल्याकारणाने ते कर्क राशी आली होती. आता काही वेळेला असते की 11 वाजून 1 मिनिटांनी अमावस्या संपते. तर 11 वाजून 1 मिनिटांनी संपत असताना 11:30ला जन्म झाला तर तो अमावस्येचा जन्म नसतो ना. परंतु काही लोक काय करतात की त्या दिवशी पंचांगामध्ये अमावस्या लिहिली आहे म्हणून पत्रिकेत अमावस्या लिहून टाकतात आणि मग अमावस्येची पूजेचा कार्यक्रम सुरू होतो. ते नाही, तुमच्या जन्माच्या वेळेला काय स्थिती होती ग्रहयोगाची हे बघायला हवी आहे. मग गंडांतर योग ज्यांच्या कुंडलीमध्ये आहे, ज्यांच्या कुंडलीमध्ये विषाक्त योग आहे, ज्यांच्या कुंडलीमध्ये पाद योग आहे, ज्यांच्या कुंडलीमध्ये चांडाळ योग आहे, ज्यांच्या कुंडलीमध्ये बुधमंगळाचा योग आहे, ज्यांच्या कुंडलीमध्ये शनिचंद्राचा योग आहे, ज्यांच्या कुंडलीमध्ये रवी शनीचा कुंभांड योग आहे, अशा कुंडल्यामध्ये जर आपण पाहिलं तर अशा व्यक्तींनी वाहनामध्ये अगदी सावधानतेने आणि योग्य त्या रीतीने आपल्याला ज्या सूचना ज्योतिष वर्गाने दिल्या असेल त्याप्रमाणेच वाहन करा, कारण अशा लोकांचे वाहन अपघात जास्त होतात असं पाहण्यात येते. आता हा मी तुम्हाला माझ्यापुढे माझा विचार मांडला आलेला असला तरी मला तुम्हाला आवाहन करायचं आहे की आपण पण संशोधन करा, आपण पण शोधन करा की अपघात झाला तर काय त्यांचे वाहन क्रमांक होते, कोणता वार होता, कोणता रंग होता, आपल्यालाही करा. मी आग्रहानं मांडतो असं काही नाही, मी तर तुम्हाला आवाहन करतो की तुम्ही पण संशोधन करा, याच्या जेणेकरून आपलं संरक्षण होईल, सर्वांचं संरक्षण होईल, कुटुंबियांचं संरक्षण होईल. म्हणून वाहन क्रमांक घेत असताना मात्र काळजीपूर्वकच वाहन क्रमांक घ्यायला हवे. असो, आजचा कार्यक्रमाला इथेच विराम देऊया. माझी पत्नी स्वर्गीय सौ निर्मलाबाई बोरकर यांना अभिवादन करूया. मी बोरकर गुरुजी, विश्वज्योतिषाचार्य, मुक्काम पोस्ट रावेर, जिल्हा जळगाव.